30 एप्रिलच्या भागात आपण मोठा ट्विस्ट पाहणार आहोत. chitanya-अर्जुन आणि सायलीचं ठरलं तर मग साक्षीच्या नाटकाचा मिळून शेवट करणार. मालिकेत येणार रंजक वळण. साखरपुडा सोहळा सुरू असताना अर्जुन आणि सायली चैतन्याला एकट्यात गाठून सगळे पुरावे त्याच्यासमोर मांडतात. ठरलं तर मालिकेत आता एक मोठं रंजक वळण येताना दिसणार आहे. चैतन्याने साक्षीसोबत साखरपुडा करत असल्याचं जाहीर करून सगळ्यांना मोठा धक्का दिलाय. तर कुणालचा मृत्यू हा साक्षीमुळे झालाय. साक्षी आता तुझाही जीव घेऊ शकते, त्यामुळे तू साक्षीपासून वेगळं हो असं अर्जुन म्हणत असून देखील चैतन्याने त्याचं बोलणं ऐकलेलं नाही. तर आपल्या मित्राला आता साक्षीच्या तावडीतून कसं सोडवायचं हा विचार करून अर्जुन आणि सायली एक नवा प्लॅन तयार करतात. नुकताच साक्षीला घेऊन चैतन्य सुभेदारांच्या घरी पोहोचला होता. त्यावेळी त्यांनी सगळ्या सुभेदारांना आपल्या साखरपुड्याचं आमंत्रण दिलं. तुम्ही माझं कुटुंब आहात आणि तुमच्याशिवाय मी माझ्या आयुष्याचा कुठलाही प्रवास सुरू करू शकत नाही, त्यामुळे माझ्या आयुष्यातल्या नव्या प्रवासासाठी शुभेच्छा द्यायला तुम्ही नक्की याल असं म्हणत चैतन्य आणि साक्षीनं त्याच्या साखरपुड्याचं आमंत्रण सुभेदार कुटुंबाला दिलं होतं. आता मालिकेत चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा पाहायला मिळणार आहे. साखरपुड्याच्या वेळी चैतन्य सतत सुभेदार कुटुंबाची वाट बघत असताना दिसतोय. मात्र सगळी तयारी होऊन देखील गुरुजी बोलवत असताना सुभेदार कुटुंबातून कोणीच न आल्यानं चैतन्याची निराशा झालेली असते. एकीकडे साखरपुड्यासाठी तयार होऊन बसलेला चैतन्य नजर मात्र दरवाजाकडे लागली होती. गुरुजींनी बोलावल्यानंतर आता साखरपुड्याच्या ठिकाणी जात असताना सुभेदार कुटुंब येऊन चैतन्याला सुखद धक्का देतं. आपल्या कुटुंबाला इथे आलेलं पाहून चैतन्याला खूप आनंद होतो. त्याच्या आनंदाला पारावार राहत नाही. मात्र सुभेदार कुटुंबाला दारात पाहून साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. आनंदित झालेला चैतन्य साक्षीला म्हणतो की बघ साक्षी, आपल्या साखरपुड्याला माझं संपूर्ण कुटुंब हजर राहणार आहे. मात्र साक्षीच्या चेहऱ्यावर 12 वाजलेले असतात. एक धक्का बसतो नाही तोवरच मागून अर्जुन आणि सायली येऊन साक्षीला जोरदार शॉक देतात. तर अर्जुन आणि सायली आपल्या साखरपुड्यात आलेले पाहून चैतन्य खुश होणार आहे. एकीकडे सोहळा सुरू असताना अर्जुन आणि सायली चैतन्याला एकट्यात गाठून सगळं सत्य पुराव्यानिशी त्याच्यासमोर मांडतात. तर समोर आलेलं हे धक्कादायक सत्य पाहून चैतन्य देखील हादरून जातो. चैतन्य साक्षीसोबत हा साखरपुडा मोडायला निघणार इतक्यात अर्जुन आणि सायली त्याला थांबवून साक्षीचा संपूर्ण खेळ समजवणार आहेत. हा खेळ सुरू साक्षीने केला होता, मात्र याचा शेवट आपण तिघं मिळून करणार असा निर्धार sayali, arjun आणि चैतन्य यांनी केलेला आहे. मालिकेच्या येत्या भागामध्ये या तिघांचा पुढचा डाव प्रेक्षकांना पाहायला मिळेल. पाहूया पुढच्या भागात काय होतंय ते.